सर्वीकडे कुठेही असेल ते दुसऱ्याचा जमीन हडपणं हा गुन्हाच आहे आणि जे गुन्हेगार स्वतःला मला कोणाचं पाठबळ आहे कुणाचा मला धाक नाहीये असं जर समजत असत तर त्यांना योग्य धडा हे आम्ही आमच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न निश्चित करणार आहोत अशी अनेक प्रकरण दाबल्या गेलेली आहेत त्याच्या चौकशी झालेल्या नाही आता कोणतंही प्रकरण दाबलं जाणार नाही कोणाला पाठीशी घालल्या जाणार नाही जो कोणी त्याच्यामध्ये सापडेल त्याच्यावर कारवाई शंभर टक्के केली जाईल आणि याचा तुम्हाला तातडीनं एक महिनाभरामध्ये याचा तुम्हाला प्रत्येक हो काही लोकांना फार गडबड आहे सिल्लोडची फार आठवण येते पहिले एकाला आले ते घरी बसले आता दुसऱ्याला येऊ लागली काही लोक म्हणतात सिल्लोड अरे सिल्लोड काय मी संभाजीनगर औरंगाबाद मध्ये येतोय आणि त्याची कोणाची गुंडगिरी किती आहे त्याला कस थांबवायचं हे बी निर्णय मीच घेणार आणि येणार तुम्ही तर सिल्लोडला यायला इतका सोपं नाहीये परंतु मी संभाजीनगर औरंगाबादला येणार आणि ये हजारो लोकांचे प्रश्न या ठिकाणी कलेक्टर कमिशनर एस पी आय जी डीआयजी पंचायत समिती जिल्हा परिषद सर्व गोर गरिबाची कामं इथे राहून बसून करणार